नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी आपणासमोर डॉक्टर आहा साळुंखे लिखित Vidrohi Tukaram या पुस्तकातील पहिल्या भागातील काही अंश वाचून दाखवणार आहे. चला तर मग पुस्तकाला सुरुवात करूया. पुस्तकाचा पहिला भाग आहे सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात. कवी, संत आणि विद्रोही तुकाराम. मानवी जीवनातील नाना प्रकारच्या उत्कट अनुभवांना अत्यंत आशयघन शब्दात साकार करणारा एक शब्दार्थ प्रभू, प्रतिभावंत, धर्माला नीतीचे आणि निष्कपट भावनेचे अधिष्ठान देणारा एक आचारशील भक्त, अक्षरशः सर्वस्वपणाला लावून सांस्कृतिक व सामाजिक अन्यायाच्या विरोधात दंड थोपटणारा एक आव्हानवीर योद्धा, प्रतिभावंत भक्त आणि योद्धा या तिन्ही भूमिकांचा एकत्र मिलाप झालेला महापुरुष कवी तुकाराम, संत तुकाराम, विद्रोही तुकाराम. गेल्या तीन चार शतकांच्या कालखंडात तुकाराम हे महाराष्ट्रीय लोकांच्या भावविश्वाचे एक अतूट अविभाज्य अंग बनले. त्यांचे अभंग ही या लोकांच्या संस्कृतीला फुटलेली ताजी टवटवीत पालवी ठरली. त्यांचे आचारविचार हे या लोकांच्या दृष्टीने निरामय, निरागस आदर्श ठरले. स्वाभाविकच या काळात या लोकांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. हे प्रेम इतके उत्कट होते की अक्षरशः असंख्य कुटुंबांनी या तुकारामांच्या पाठोपाठ आपल्याही घरात एका नव्या तुकारामाचे अस्तित्व भरावे असे स्वप्न पाहिले. आपल्याला तुकारामांसारखा पुत्र व्हावा अशी आकांक्षा बाळगली. किंबहुना जणू काही स्वतः तुकारामच पुन्हा आपल्या उदरी जन्माला यावेत अशी ओढ त्यांच्या मनाला लागली. या स्वप्नातून, या आकांक्षेतून, या ओढीतूनच त्यांनी आपल्या मुलाचे नाव मोठ्या अभिमानाने आणि एका उत्कट ध्येयनिष्ठेने तुकाराम असे ठेवले. येथील घराघराच्या हृदयात तुकारामांविषयी केवढे आपलेपण होते, केवढा आदर होता हे यावरून सहजपणे स्पष्ट होते. आता तुकारामांच्या व्यक्तिमत्वात असे काय होते की ज्याच्यामुळे येथील लोकांच्या हृदयातून त्यांच्यासाठी इतके प्रेम ओसंडून वाहू लागले, असा प्रश्न या घटनेकडे तटस्थपणे पाहणाऱ्यांच्याही मनात निर्माण झाल्याखेरीज राहणार नाही. लेखन, भाषण, भजन, कीर्तन इत्यादी माध्यमातून तुकारामांचे चरित्र व कार्य समाजापुढे मांडण्याचे काम आजपर्यंत असंख्य व्यक्तींनी केले आहे. या व्यक्तींनी वरील प्रश्नांचे उत्तर अचूकपणे द्यावे अशा प्रकारची अपेक्षा लोकांनी बाळगणे हेही स्वाभाविकच होय. प्रत्यक्षात मात्र काही सन्मान्य अपवाद वगळता इतरांनी या प्रश्नाचे उत्तर नीट दिलेले नाही. त्यांनी त्यांचे खरेखुरे व्यक्तित्व आपल्यापुढे मांडलेले नाही. एवढेच नव्हे तर काही वेळा ते विपर्यस्त स्वरूपातही मांडले आहे, अशी माझी खंत आहे. अशा स्थितीत त्यांचे व्यक्तिमत्व नव्याने जाणून घेण्यासाठी गेली काही वर्षे माझे मन तडफडत होते. या तडफडण्याचे प्रत्यक्ष फळ म्हणजे प्रस्तुत पुस्तक होय.
थंडगार कोळसा नव्हे, धगधगता निखारा. तुकारामांच्या बहुतेक चरित्रकारांनी आपल्यापुढे उभी केलेली त्यांची प्रतिमा त्यांच्या मूळ व्यक्तित्वाशी सुसंगत नाही असे मला सतत वाटत आले आहे. तुकाराम म्हणजे दिवाळे निघाल्यामुळे असहाय्य होऊन ईश्वराच्या भक्तीकडे वळलेला, नीटपणे संसार करू न शकलेला, सदैव टाळकुटत बसलेला, व्यवहारशून्य भोळा बाबडा किंबहुना भोळसट संत असे काहीसे त्यांचे चित्र अनेकदा आपल्यासमोर उभे करण्यात आले आहे. वस्तुस्थिती अशी आहे की येथील समाजमनावर प्रभाव गाजवत असलेल्या एका उद्दाम, अहंकारी आणि धर्माच्या नावावर अनितीचा बाजार मांडणाऱ्या धर्मसत्तेला कडवे आव्हान देणारा हा संत म्हणजे एक महान लढवय्या होता. अंतरंगाने किडक्या परंतु बहिरंगाने अत्यंत प्रबळ व मजबूत असलेल्या एका समाजव्यवस्थेच्या मुळाशी निर्भयपणे सुरुंग लावण्याचे काम त्यांनी आयुष्यभर केले. एका अनैतिक व्यवस्थेविरुद्ध प्रचंड विद्रोह केला. अशा बहादूर व्यक्तीला एका भोळसट व असहाय्य व्यक्तित्वाच्या स्वरूपात रेखाटणे म्हणजे एखाद्या सिंहाचे चित्र शेळीच्या स्वरूपात काढणे किंवा एखाद्या धगधगत्या निखाऱ्याचे वर्णन थंडगार कोळसा म्हणून करणे होय. हे उघड उघड विकृतीकरण आहे आणि तुकारामांविषयी लिहिणाऱ्या बहुसंख्य लेखकांनी अशा प्रकारचे विकृतीकरण केले आहे. ही ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. म्हणूनच तुकारामांचे मूळ व्यक्तिमत्व नेमकेपणाने समजावून घेण्यासाठी नव्याने अनेक प्रयत्न करणे गरजेचे आहे. अलीकडच्या काळात असे काही प्रयत्न होऊ लागले आहेत. ही समाधानाची बाब असून माझा हा प्रयत्नही त्यापैकीच एक होय. कर्जखते इंद्रायणीत बुडवली. तुकारामांची प्रतिमा आपल्यासमोर नीट स्वरूपात आलेली नाही याचा एक निस्संदिग्ध पुरावा म्हणून नमुन्यादाखल त्यांच्या आयुष्यातील एका घटनेची मी या प्रास्ताविक प्रकरणात चर्चा करू इच्छितो. तुकारामांनी इंद्रायणी नदीत कर्जखते बुडवली ही ती अत्यंत क्रांतिकारक अशी घटना होय. विशेष म्हणजे इतकी महत्त्वाची घटना बहुसंख्य लोकांना माहीतच नाही. तुकारामांचे चरित्र लिहिणाऱ्या महिपतीने या संदर्भात दिलेली माहिती अशी: तुकारामांनी देहूजवळील भामनाथ पर्वतावर सात दिवस चिंतनात घालवले. सात दिवस शोध घेतल्यानंतर ते त्या पर्वतावर आढळले. मग कान्होबा त्यांना देहूकडे घेऊन आले. परतताना तुकाराम इंद्रायणीच्या डोहाजवळ बसले. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून त्या दोघांनी सात दिवसांचे पारणे तेथेच सोडले. त्यांच्या वडिलांनी लोकांना कर्जे दिलेली होती. त्याविषयी कर्जखते तुकारामांनी कान्होबांना घरातून आणायला लावली. मी ही कर्जखते इंद्रायणीत बुडवतो असे ते कान्होबांना म्हणाले. तुम्ही विरक्त झाला आहात, पण माझ्या मागे प्रपंच आहे असे म्हणून कान्होबांनी त्यास विरोध केला. तुम्ही वडील आहात, आम्ही तुम्हाला काही सांगणे योग्य नव्हे, पण ही कर्जखते बुडवले असता लेकरे काय करतील असेही कान्होबा त्यांना म्हणाले. कान्होबांचा मनोदय जाणून तुकारामांनी एक मार्ग काढला. त्यांनी कागदपत्रांचे दोन समान भाग केले. त्यातील एक भाग कान्होबांना दिला आणि आपल्या वाटणीला आलेली कागदपत्रे इंद्रायणीच्या पाण्यात बुडवली. आता आपण या घटनेची पार्श्वभूमी व स्वरूप, तिचे तुकारामांच्या जीवनातील स्थान व महत्त्व, तिचा नेमका अन्वयार्थ, विविध लेखकांनी तिच्याविषयी केलेले लेखन इत्यादी गोष्टींचे थोडे विवेचन करूया.
तुकारामांच्या घरात अनेक पिढ्यांपासून सावकारी चालू होती. गावातील अनेक लोकांकडून त्यांच्या वडिलांनी दिलेल्या कर्जांच्या रकमा येणे होत्या. त्यांच्या कुटुंबात महाजनकीही होती, म्हणजे व्यापाऱ्यांच्या वजनमापांवर नियंत्रण ठेवण्याचे काम त्यांच्याकडे होते. त्यांच्या कुटुंबाचा व्यापार चांगला होता, शिवाय शेतीचे उत्पन्नही चांगले होते. याचा अर्थ तुकाराम आर्थिकदृष्ट्या अत्यंत सुरक्षित व सुस्थिर होते. त्यांनी कर्जखाते इंद्रायणीत बुडवली तेव्हा ते ऐन विशीत होते. त्यांच्या अभंग लेखनाची आणि धार्मिक सामाजिक क्षेत्रातील कार्याची सुरुवात नेमकी याच वेळी झाली आणि त्यांचे हे काम पुढे वीस वर्ष चालू राहिले. अवघ्या वीस एकवीस वर्षांचा संपन्न परिस्थितीमधील हा तरुण एके दिवशी भामनाथाच्या डोंगरावर गेला आणि सात दिवस तेथेच राहिला. या काळात त्याने काही गंभीर चिंतन केले, काही आत्मनिरीक्षण, सामाजिक परिस्थितीचे काही विश्लेषण केले, संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारे काही निर्णय घेतले. त्यामुळेच परत येताना घरी पोहोचण्यापूर्वी इंद्रायणीच्या डोहाजवळच थांबून त्यांनी कानोबांना कर्जखाते आणायला लावली. ती कर्जखाते बुडवून त्यांनी संन्यास घेतला नाही. ती कर्जखाते बुडवल्यानंतर ते घरी परतले, संसारात परतले आणि अखेरपर्यंत संसारात राहिले. पण नुसता संसार करीत राहिले नाहीत, कुटुंबाचा संसार करता करता समाजाचाही विशिष्ट संसार करीत राहिले. जीवित कार्याचा प्रारंभ बिंदू. वरवर पाहिले तरी कर्जखाते बुडवण्याची ही घटना अत्यंत असाधारण आहे, हे कुणाच्याही ध्यानात येऊ शकते. संपन्न परिवारातील व्यक्ती अशा प्रकारचे पाऊल क्वचितच उचलतात. संसाराची जबाबदारी अंगावर घेऊन पडल्यानंतर तुकारामांनी उचललेले पहिले महत्त्वाचे पाऊल म्हणून या घटनेचा निर्देश करता येईल. एका दृष्टीने त्यांच्या जीवित कार्याचा हा प्रारंभ बिंदू आहे असे म्हणता येईल. त्यांनी पुढच्या वीस वर्षात जी काही मूल्ये मांडली त्या सगळ्यांचे सार या घटनेत आहे. ही कृती एक श्रेष्ठ बीज असून तेच पुढे तुकारामांच्या जीवित कार्याच्या रूपाने अंकुरले, मोहरले, फुलले, बहरले आणि दरवळले. आपण या कृतीमध्ये त्यांच्या निर्मळ जीवनाचे पवित्र प्रतिबिंब स्वच्छपणे पाहू शकतो. ही कृती हा त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू असून त्यांच्या भोवतीच्या परिघात त्यांचे जीवन विस्तारले इतके या कृतीचे मोल आहे. या घटनेत तुकारामांचे तुकारामत्व. तुकारामांच्या आयुष्यात ही घटना घडली नसती तर आज आपल्यापुढे असलेले तुकाराम आपल्याला बहुधा मिळालेच नसते. तुकारामांचे तुकारामत्व या घटनेतून जन्माला आले असल्यामुळे ही घटना वगळली असता तुकारामांचे चरित्र आपल्या हाताला लागू शकत नाही. हे जे ही घटना जाणून घेणार नाहीत त्यांना तुकारामांच्या चरित्रात प्रवेश करण्याचा अधिकार राहणार नाही. ही घटना हा तुकारामांच्या चरित्रामधील चमत्कार नसलेला चमत्कार आहे. सृष्टीचे कारण कार्य नियम मोडल्याची वर्णने ज्यांच्यामध्ये येतात ते चमत्कार खोटे असतात, बनावट असतात, फसवणूक करणारे असतात, अवास्तव असतात. याउलट माणसाच्या अंतःकरणातील माणुसकीच्या उदात्त भावना फुलवून त्याला मानव्याच्या उत्तुंग शिखरावर घेऊन जाणारे आणि युगायुगातून केव्हातरीच घडणारे अशा प्रकारचे चमत्कार मात्र आपल्या आदराचा विषय होतात, आपल्या पूजेचा विषय होतात. माणसाने स्वतः अशा प्रकारचे चमत्कार करण्यासाठी उतावीळ व्हावे आणि दुसऱ्या कोणी अशा प्रकारचे चमत्कार केले तर त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावे, त्यांना आपल्या श्रद्धेचा विषय बनवावे, अशी त्या चमत्कारांची उंची असते. त्यांची ही कृती एका महाकाव्याला जन्म देणारी आहे, एका महान तत्त्वज्ञाला प्रसवणारी आहे.
एका श्रेष्ठ जीवनदर्शनाला प्रकाशित करणारी आहे. मानवजातीच्या इतिहासात अशा प्रकारचा तेजस्वी आशय धारण करणारी घटना दुर्लभच नव्हे तर अतिदुर्लभ म्हणावी लागेल. आणि म्हणूनच तुकारामांनी कर्जखते इंद्रायणी नदीत बुडवली या घटनेचा अर्थ आणि पर्यायाने तुकारामांच्या जीवितकार्याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण आपली अवघी ज्ञानेंद्रिये एकाग्रपणे या घटनेवर केंद्रित करायला हवीत. या घटनेची उपेक्षा धक्कादायक. इंद्रायणीत कर्जखते बुडवणे ही तुकारामांच्या आयुष्यातील एक विलक्षण आणि असाधारण घटना आहे हे आपण पाहिले. पण या घटनेची मराठी जगताने केलेली उपेक्षाही तितकीच विलक्षण, असाधारण आणि धक्कादायक आहे. तुकारामांच्या जीवनातील खरे खोटे, भलते सलते चमत्कार तोंडपाठ करणाऱ्या मराठी विश्वाने या अस्सल आणि अमोल कृतीची मात्र फारशी दखल घेतलेली नाही हे पाहिले की मन अक्षरशः कळवळून उठते, अगदी कासावीस होऊन जाते. तुकारामांनी कर्जखते बुडवण्यासारखी काही कृती केली होती याची भल्या भल्यांना माहितीही नाही. त्यांच्या चरित्राशी थोडा बहुत परिचय असलेल्या लोकांपैकी किती जणांना या घटनेची माहिती आहे हे जाणण्यासाठी एखादे सर्वेक्षण केले तर पदरी फार मोठी निराशा येईल, अशी आजवरच्या अनुभवावरून माझी खात्री आहे. शालेय अभ्यासक्रमात तुकारामांचे काही अभंग पुन्हा पुन्हा समाविष्ट केले जातात. त्यानिमित्ताने त्यांचे काही चरित्रही सांगितले जाते. परंतु असे करताना तुकारामांनी कर्जखते इंद्रायणीत बुडवल्याची कथा बहुधा सांगितली जात नाही. या दृष्टीने गेल्या शंभर वर्षातील शालेय पुस्तकांचे समीक्षण केले असता हे सहजपणे स्पष्ट होईल, जो समाज आपल्या मुलांच्या अभ्यासक्रमातून तुकारामांसारख्या महापुरुषाच्या चरित्रातील अत्यंत क्रांतिकारक अशी घटना वगळतो तो समाज आपल्या भावी पिढ्यांना कोणता संदेश देऊ शकेल बरे? एखाद्या घटनेचा आयुष्यभर मनावर पक्का संस्कार होण्याच्या दृष्टीने ती घटना लहानपणीच अभ्यासक्रमात वाचायला मिळणे हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग होय. तुकारामांच्या आयुष्यातील या अत्यंत महत्त्वपूर्ण घटनेच्या बाबतीत हा मार्ग पूर्णपणे बंद असल्यामुळे ही घटना बहुसंख्य सुशिक्षितांनाही ठाऊक नाही. निदान आता तरी ही घटना अभ्यासक्रमातून यायला हवी. त्याबरोबरच ही घटना यापूर्वी अभ्यासक्रमातून का आली नाही याचा समाजशास्त्रीय व मानसशास्त्रीय अंगांनी शोधही घ्यायला हवा.